रत्नागिरीकरांसाठी रानभाजी महोत्सवाच्या माध्यमातून बुधवारी बचत गटांच्या सहभागातून रत्नागिरी लायन्स क्लबने मोठे प्रदर्शन भरवले आणि या लाभलेल्या महोत्सव पर्वणीचा रत्नागिरीकरांकडून मोठा प्रतिसाद लाभला. रत्नागिरीकरांसाठी या रानभाज्यांचे औषधी गुणधर्म लोकांपर्यंत पोहोचवण्याचा लायन्स क्लबचे अध्यक्ष गणेश धुरी व सहकाऱ्यांच्या माध्यमातून खास श्रावण महिन्यानिमित्त प्रयत्न करण्यात आला. टाकळा, अळू, शेवग्याची पाने, सुरण, भारंगी, काटलं, फोडशी, कुरडू, कुडा, चहापत्ती, नाचणीचे पदार्थ अशा विविध प्रकारच्या रानभाज्यांची उपलब्धता करण्यात आली होती.
हा, नंतर तयार होतं ना, हा नुसतं, हा तेव्हा बी काढून ठेवायचं.